व्हॉट्सअप मॅसेजचं नोटिफिकेशन वाजलं आणि रोहनने झटकन मोबाईल उचलून मेसेज चेक केला, पण त्याला अपेक्षित असलेले मेसेज नव्हते. फोन बाजूला ठेवून त्याने पुन्हा लॅपटॉपमध्ये लक्ष केंद्रित केलं. थोड्या वेळाने पुन्हा एकदा मेसेजची टोन वाजली आणि ते मेसेज पाहताना नकळत त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. शाळा सोबती या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तो मेसेज आला होता. अर्थात केवळ रोहनच नव्हे तर त्या खास ग्रुपमध्ये असलेल्या अनुज, राकेश, संदीप, विनोद, मनोज तसेच दीप्ती, रेहाना, स्वप्ना, अंजू यासारख्या 30-40 मुला-मुलींसाठी हॅपनिंग ग्रुप होता तो. सातारच्या नूतन विद्या मंदिरच्या 1995-96च्या 10वी बॅचचा मुला-मुलींचा व्हॉट्सअप ग्रुप होता तो. काही महिन्यापूर्वी यापैकी काही मित्रमैत्रिणी जे फेसबुकवर एकमेकांशी संपर्कात होते त्यांच्या डोक्यात एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करण्याची कल्पना घोळू लागले. मग आपापल्या संपर्कात असलेले मित्रमैत्रिणींचा शोध सुरू झाला आणि थेंबे थेंबे तळे साचे या युक्तीप्रमाणे लवकरच 30-40 जणांचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार झाला. त्या ग्रुपला शाळा सोबती हे नाव सार्थही देण्यात आलं. कुणीतरी शाळेचा एक फोटो ग्रुप आयकॉन म्हणून लावला. रोहन, अनुज आणि दीप्ती या ग्रुपचे ऍडमिन बनले आणि मग रात्रंदिवस त्या ग्रुपमध्ये शाळेत 10वीचा वर्ग भरल्याप्रमाणे कलकलाट सुरू झाला. गप्पा, एकमेकांची थट्टा मस्करी, शालेय जीवनातील कटुगोड आठवणी यांचे तर पेवच फुटला. जवळजवळ 24-25 वर्षानंतर हा खास वर्ग भरला होता. त्यामुळे सुरुवातीचे काही दिवस थोड्या औपचारिक गप्पा, विचारपूस, ती सध्या काय करते, तो काल कुठे होता, तो आजकाल कुठे आहे, अमुक सर भेटले होते का, यासारख्या चर्चांमध्ये गेले. त्यावेळचे काही शिक्षक आणि वर्गमित्र आता आपल्यामध्ये नाहीत यासारख्या दुःखद आणि चुटपुट लावणाऱ्या बातम्यांची देखील देवाणघेवाण झाले. मात्र गुड मॉर्निंग, गुड नाईट या सगळ्यांपर्यंत बॅचमेट्स या ग्रुपरूपी वर्गात गुंग झाले. विषयांची कमतरता कधीच नसल्यामुळे सगळ्यांना आता या ग्रुपची सवय झाली होती. अशातच एकदा मनोजने ग्रुपमध्ये प्रस्ताव मांडला, आपण सगळेजण आता या ग्रुपमध्ये बरेच महिने नुसत्या गप्पा मारतोय, एक गेट टुगेदर घ्यायचं का आता? आणि लगेचच ऑनलाईन असलेल्या तमाम मेंबर्सने थम्सअपचं चिन्ह टाकून तो प्रस्ताव उचलून धरला. खरंच रे, आपण सगळे आता भेटायला हवं, इतकी वर्ष झाले राव शाळा सोडून, हे रोहनचं अनुमोदन होता. नक्की करू आपण, पण कुठे करायचं गेट टुगेदर? दीप्तीने विचारलं. तो काही मोठा विषय नाहीये ग, आधी कोण कोण यायला तयार आहे हे तर बघा. मनोज आणि मग इतर मंडळींनी गेट टुगेदरसाठीच्या चर्चांना नुसतं उधाण आणलं. सर्व मित्रमैत्रिणींमध्ये एक वेगळाच उत्साह संचारला होता. आपण ना आपल्या शाळेतच गेट टुगेदर घेऊया. पहिल्यापासूनच अभ्यासू आणि बोर्डात येणाऱ्याच असा ज्यांचा स्वभाव होता आणि आत्मविश्वास होता अशा अभिजित साने यांनी हा प्रस्ताव मांडला. त्यावर लगेचच नको यार, शाळेत आपल्याला नीट एन्जॉय करता येणार नाही राव, उगाच बंधनं कशाला, असा एकत्रित सूर शाळेत आठवड्यातून कमीत कमी 2-3 दिवस तरी अंगठे धरून वर्गाबाहेर उभे राहणारे संजय देशमुख आणि सुनील काळे या जोडगोळीने लावला. अर्थातच ही सगळी चर्चा सुरू असताना मुलींमध्ये मात्र गेट टुगेदरसाठी जायचं की नाही या कळीच्या मुद्द्यावरच गाडी अडलेली होती. आता प्रत्येक जणी मागे संसार, पोरं बाळ, नोकरी यांचे व्याप जडलेले होते. अखेर हो नाही करत करत ग्रुपमध्ये असलेले आणि नसलेले सुमारे 60 जण गेट टुगेदरसाठी यायला तयार झाले. मुलींची संख्या देखील लक्षणीय होती, त्यामुळेच न येणारी मुलं देखील यायला तयार झाली होती. असं शाळेत असताना दिलफेक आशिक कम लवगुरू, पण मुलींशी बोलताना मात्र ज्याची खाशी तारांबळ उडायची अशा गिरीश देगावकर उर्फ गिर्या बच्चन याचं प्रामाणिक मत होतं. मग यथावकाश कोण कोण येणार याची फायनल लिस्ट तयार करायचं काम रोहन विनोद यांच्याकडे तर मुलींच्या आघाडीवर अंजू आणि स्वप्ना यांच्याकडे देण्यात आलं. तारीख ठरली. मग गेट टुगेदर कुठे आयोजित करायचं याचा उहापोह सुरू झाला. गेट टुगेदर मध्ये आपल्या 10वीच्या शिक्षकांना बोलवायचं का हा कळीचा प्रश्न उपस्थित झाला. अरे शिक्षकांना कशाला बोलवताय, नको, त्यापेक्षा आपण आपलं एन्जॉय करू. अर्थातच शेवटचा बेंच संघटना यांची ही मागणी होती. आणि अरे असं नाही रे, असं बरं वाटत नाही, अरे त्यांच्यामुळेच आज आपण आयुष्यात यशस्वी झालेलो आहोत, शिक्षकांना बोलवूया आपण, असा सूर हुशार आणि शिक्षकप्रिय विद्यार्थी आघाडीतर्फे आळवण्यात आला. अखेर मग सकाळी सर्वांनी शाळेत जमायचं, शिक्षकांचा सत्कार करायचा, त्यांच्याकडनं मार्गदर्शन आणि आशीर्वाद घेऊन मग दुपारपासून साताऱ्यातील एका रिसॉर्टमध्ये गेट टुगेदर घ्यायचं असा सर्वमान्य सुवर्णमध्य काढण्यात आला. अर्थात ही सर्व मतमतांतर असली तरी प्रत्येकाचं या बाबतीत मात्र उत्स्फूर्तपणे एकमत होतं की ज्या शाला माऊलीने आपल्याला सर्वांना घडवलं, लायक बनवलं, त्या शाळेसाठी सर्वांनी मिळून वर्गणी जमा करायची, देणगी द्यायची. कारण या सगळ्या वर्गमित्र आणि मैत्रिणींपैकी काही जण डॉक्टर झाले होते, काही जण वकील झाले होते, काही बँकर होते, तर काही जण यशस्वी उद्योजक झाले होते. अर्थात मुली देखील कर्तबगारीमध्ये मागे नव्हत्या. त्यांच्यापैकी काही जणी डॉक्टर, इंटिरियर डिझायनर तर काही शिक्षकी पेशात या कार्यरत होत्या. त्यामुळे शाळेसाठी द्यायच्या ऐच्छिक वर्गणीचा आकडा बघता बघता 4 लाखांवर पोहोचला होता. अनुज बँकेतला अधिकारी असल्यामुळे एक बँक खातं तयार करून मग त्यात ही सगळी देणगी रूपी ठेव जमा करण्याची जबाबदारी त्याच्यावर देण्यात आली.
शाळेत असताना गणितात हमखास काठावर पास होणाऱ्या अविनाश आणि शेखर यांनी गेट टुगेदरच्या वर्गणीचं कलेक्शन आणि जमा खर्च उचलण्याचा भार उचलला. तर कार्यक्रमाची रूपरेषा, मेनू आदी आवडीची कामे मुलींपैकी अंजली, दीप्ती, स्नेहा, विद्या यांनी स्वखुशीने स्वीकारली. हॉटेल बुक झालं, कार्यक्रमाची रूपरेषा तयार झाली. शाळेत कार्यक्रमाला कोणकोणत्या शिक्षकांना आमंत्रण द्यायचं हे निश्चित झालं. शाळेत असताना मुलात मुलं बनून राहणारे आणि छान छान गोष्टी सांगणारे सर्वांचे लाडके पेडणे सर ते तर यायलाच पाहिजे असं सर्वांचं मत झालं. याशिवाय मग बाई घरी दूधवाल्याशी पण संस्कृतमध्येच बोलत असाव्या अशी शंका येणाऱ्या इतपत अस्खलित संस्कृत बोलणाऱ्या पेंडसेबाई, मुलांना शारीरिक शिक्षण आणि नाट्यकला या दोनही भिन्न विषय लीलया शिकवणारे राजपुरोहित सर, गणितासारख्या किचकट विषय छडी न वापरता गमती जमतीने शिकवणारे शिंदे सर आणि इतर काही शिक्षक कार्यक्रमास येण्यास तयार झाले. सर्व मुला मुलींची फायनल लिस्ट करण्यात आली. रोहनला त्यात विन्या म्हणजेच विनायक प्रभाकर पेडकरचे नाव कुठंच दिसलं नाही. त्याला आश्चर्य वाटलं. विनायक व्हॉट्सअपवर नाही हे त्याला ठाऊक होतं, पण त्याला कोणीच कसा संपर्क केला नाही हे त्याला उमगत नव्हतं. त्याने ग्रुपमध्ये मेसेज टाकून विनयाची विचारपूस केली. त्यावर तो सध्या कुणाच्याच संपर्कात नसल्याचं त्याला समजलं. कुणी सांगितलं की तो अजूनही साताऱ्यात त्याच्या पेठेतल्या जुन्या घरात राहतो. अखेर साताऱ्यात राहणाऱ्या स्वप्नाने माहिती पुरवली, अरे माझी मुलगी आणि विनायकचा मुलगा चिन्मय आपल्याच शाळेत एकाच वर्गात आहेत, त्यामुळे विनायक अधूनमधून भेटतो. विनायकचा मुलगा बरेच दिवस शाळेत आला नाही, तिची तब्येत बरी नाही असं माझ्या मुलीने सांगितलं. तो MIDC मध्ये एका छोट्या कंपनीत कामाला आहे. अजूनही घरची परिस्थिती बेताचीच आहे. तो फारसा मिक्स होत नाही कुणामध्ये. मग रोहन, अनुज यांनी स्वप्ना यांच्या मदतीने विनयाचा फोन नंबर मिळवला आणि त्याला फोन केला. पण नेमका त्यावेळी तो फॅक्टरीमध्ये होता, त्यामुळे बोलणं होऊ शकलं नाही. असंही गेट टुगेदरच्या एक दिवस आधी आपण साताऱ्यात जाणार आहोत तेव्हा विण्याला घरी जाऊन प्रत्यक्ष भेटून कार्यक्रमासाठी घेऊन जाऊ असं सगळ्यांनी ठरवलं. सगळे पुन्हा तयारीला लागले. विन्या गेट टुगेदरला आलाच पाहिजे असा सर्वांचाच आग्रह होता, कारण विन्या होताच तसा. त्याच्या आयुष्यावर परोपकारी विनू असा एखादा धडा तिसरी चौथीच्या पुस्तकात नक्कीच देता येईल, इतका सहृदयी आणि गरीब स्वभावाचा. कित्येक जणांना त्याचा गृहपाठ करून आणण्यास मदत त्याने केली. त्याने प्रसंगी स्वतःच्या मोत्यासारख्या अक्षरात मित्रांची प्रॅक्टिकल बुक पूर्ण करून दिली. पुन्हा गरजू मित्राला पेन दिला. स्नेहसंमेलन असताना अगदी कपडे सांभाळणे आदी आणि पाहिजे ते काम अतिशय परोपकारी वृत्तीने तो करायचा. त्यामुळे विन्या सर्वांनाच हवा हवा असायचा. अर्थात ते शालेय दिवस मुळी होतेच तसे मोरपंखी.
मैत्री आणि मित्र या भावनेने भरलेले. मधल्या सुट्टीत अगदी खरकट्या हाताने एकमेकांच्या डब्यात हात घालून बिनधास्त खाताना जाती, धर्म, गरिबी आणि श्रीमंती याचे अडसर कधीच यायचे नाही. शनिवारी भीमरूपी महारुद्र स्त्रोत म्हणणाऱ्या वर्गातले अब्दुल आणि रोहना ते देखील तेवढ्याच भक्तीने त्या आवाजात आवाज मिसळायचा. ईद आली की उद्या शिरखुर्मा आणला नाहीस तर बघ हा, असा प्रेमळ धमकीवजा आग्रह दोघांना करण्यात यायचा. एकमेकांमध्ये कोणताही द्वेष, स्पर्धा, दुजाभाव कधीच नव्हता. होती ती केवळ निकोप मैत्री, जिव्हाळा, दंगा, मस्ती आणि गेट टुगेदरचा दिवस आला. अंतिम आकडा 45 जणांचा झाला. त्यातले बरेचसे मेंबर्स साताऱ्यात स्थायिक झालेले होते. बाहेर गावाहून म्हणजेच पुण्याहून, मुंबईहून, कोल्हापूरहून, नाशिकहून, काही जण दिल्ली तर काही इतर ठिकाणाहून येणार होते. उत्साही वीर घरचा कार्य असल्याप्रमाणे आदल्या दिवशीच मुक्कामी साताऱ्यात आला होता. रोहन, अनुज, मनोज आणि स्वप्ना संध्याकाळी विण्याला आश्चर्याचा धक्का द्यावा म्हणून थेट त्याच्या घरी गेले. शाळेच्या अगदी जवळ त्याचे घर असल्यामुळे ही मंडळी शालेय दिवसात नेहमी त्याच्या घरी पाणी प्यायला, कधी दप्तर ठेवायला, कधी विण्याच्या आईचा हातचा खास शिरा खायला आवर्जून जायचं. पण सर्वांचे स्वागत बंद दरवाजा आणि कुलुपाने केलं. रोहनने विनायकला फोन केला तर समजलं की त्याचा 9 वर्षाचा मुलगा सिम्बायोसिस हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. त्याच्या करोनरी आर्टरीमध्ये लहानपणापासून एक ब्लॉकेज आहे. वाढत्या वयानुसार ते आपोआप बरं होईल असं डॉक्टरांना वाटत होतं, परंतु तसं झालं नाही आणि ते ब्लॉकेज तसंच राहिलं. परिणामी हृदयाची कार्यक्षमता कमी होऊ लागली. आता बायपास सर्जरी हा एकच पर्याय होता. सर्वजण काळजीत पडले. इकडे हॉस्पिटलमध्ये विनायक, त्याची पत्नी आणि आई डॉक्टर अजित पाटील यांच्या कॅबिनमध्ये बसून उपचाराबद्दल चर्चा करत होता. चिन्मय ICU मध्येच होता. मी आता पुण्यातल्या रुबी हॉलच्या cardio surgeon doctor Suhas Hardas यांच्याशी बोललो. आपल्याला वेळ न घालवता बायपास सर्जरी करावी लागेल, डॉक्टर अजित पाटील समजावून सांगत होते. तर पण सर, लगेच कसं शक्य आहे? किती खर्च येईल? मी लगेच पैसे कसे अरेंज करणार? विनायक अतिशय चिंतातूर झाला होता. साधारण 2.5 लाख रुपये लागतील सर्जरीला, हॉस्पिटल खर्च आणि मेडिसिन मिळून, डॉक्टर म्हणाला. तुम्ही विचार करा आणि मला सांगा. आधी निदान 1 लाख तरी ॲडव्हान्स भरावे लागतील. तोपर्यंत बाकी काही उपचार करायचे आहेत ते मी करतो, असं म्हणत डॉक्टर कॅबिनमधून बाहेर पडले.
सकाळी सगळेजण 9:30 वाजता शाळेतील कार्यक्रमासाठी जमणार होते. रोहन, अनुज आणि दीप्ती आधीच पोहोचले होते. पेडणेकर सर देखील आले होते. रोहनने पेडणेकर सर आणि सध्याचे शाळा प्रमुख BK Kulkarni यांची भेट घेतली. इकडे विनायकने त्याच्या कंपनीत फोन करून प्रोव्हिडंट फंडाचे पैसे काढण्याचे प्रयत्न सुरू केले. मिस्टर विनायक, तुम्हाला पाटील डॉक्टरांनी बोलावलंय, नर्स सांगायला आले. विनायक तत्परतेने कॅबिनमध्ये पोहोचला. डॉक्टरांनी त्याच्यासमोर डिक्लेरेशन फॉर्म ठेवला आणि पेन दिला आणि म्हणाले, हे फॉर्म भरून द्या. विनायकला समजेना कसले फॉर्म आहेत. त्याने गोंधळून विचारले, कसले फॉर्म आहेत डॉक्टर आहे? डॉक्टर अजित पाटील यांच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य होतं. ते म्हणाले, अजून एक तासाने आपण चिन्मयची सर्जरी करणार आहोत, त्यासाठीच ते फॉर्म्स आहेत. विनायक तर आता भांबावून गेला होता. त्याने आश्चर्यचकित होत विचारलं, पण सर कसं काय, अजून माझी पैशांची व्यवस्था व्हायला वेळ लागेल. सर, PF मधून पैसे विड्रॉ करण्यासाठी अर्ज केलेला आहे. त्यामुळे त्याला मध्येच थांबवत डॉक्टर म्हणाले, चिन्मयच्या सर्जरीचा संपूर्ण खर्च हॉस्पिटलमध्ये आज सकाळीच जमा झाला, काळजी करू नका. काय? कोणी जमा केले पैसे? कसं शक्य आहे? विनायकचा स्वतःच्या कानावर विश्वास बसेना. हे पहा, यांनी केलेत असं म्हणत डॉक्टरांनी केबिनच्या दाराकडे विनायकने मागे वळून पाहिलं तर कॅबिन बाहेर रोहन, अनुज, मनोज, स्वप्ना, पेडणेकर सर उभे होते. तो खुर्चीतून उठतो तोवर रोहनने पुढे येऊन त्याला मिठी मारली आणि खास शाळेतल्या स्टाईलमध्ये 2-4 शिव्या घातल्या. मगच बाकीची विचारपूस केली. साल्या, फार शहाणा झाला का तू? आता मनोजने एंट्री केली. काही वाटलं नाही का त्यांना फोन करावा, प्रॉब्लेम शेअर करावे? अशा प्रश्नांची सरबत्ती त्याला निरुत्तर झालेलं बघून पेडणेकर सर पुढे आले. अरे मनोज, आपल्याला विनायकचा स्वभाव ठाऊक नाही का? थांब जरा, त्याला बोलू दे. अर्थात विनायक काही बोलायच्या परिस्थितीतच नव्हता. मग पेडणेकर सर बोलू लागले, आज मला अभिमान आहे माझ्या या सर्व विद्यार्थ्यांचा, त्यांच्यातील अतूट मैत्रीचा. काल सायंकाळी जसं चिन्मयबाबत सर्वांना समजलं तशी या गँगने सूत्र फिरवायला सुरुवात केली. शाळेत येऊन मला मुख्याध्यापकांना भेटले, गेट टुगेदरसाठी आलेल्या इतर मित्रमैत्रिणींशी चर्चा केली आणि शाळेसाठी देणगी म्हणून जमा केलेल्या रकमेतून 2.5 लाख रुपये सकाळीच इथे हॉस्पिटलमध्ये जमा केले. विनायक आता मात्र हसून हसून रडू लागला.
त्याच्यासाठी हे अनपेक्षित होतं. रोहन त्याला समजावत म्हणाला, विनया, लेका शाळेत असताना तू किती निरपेक्ष वृत्तीने सर्वांना मदत करायचा, प्रसंगी स्वतःचे काम बाजूला ठेवून इतरांसाठी राबायचा. मग आम्ही त्यांनी एवढं करू नये कारण don't worry, शाळेसाठी देणगी काय नंतर गोळा करता येईल, आधी चिन्मय आणि तू महत्वाचा आहे. डॉक्टर देखील पुढे आले आणि विनायकला म्हणाले, तुमच्या मित्रांपैकी कोणी अविनाश म्हणून आहे, त्यांनी तर डॉक्टर सुहास हरदास यांच्याशी माझं बोलणं करून दिलं. ते त्यांचे मावस भाऊ आहेत आणि गुड news आहे की Doctor Hardas is on the way. ते साताऱ्याला येत आहेत आणि या सर्जरीसाठी येत आहेत, सो don't वरी. मग रोहनने सांगितलं की आम्ही सगळेजण ही सर्जरी होईपर्यंत तिथेच थांबणार आणि संध्याकाळी तुला गेट टुगेदरला घेऊनच जाणार आहोत. विनायक आभारासाठी हात जोडणार, तेवढ्यात फार आभार वगैरे मानण्याचा फालतूपणा करू नको, मार खाशील ना. चिन्मय घरी आला की आजचा शिरा खायला आम्ही सगळी गँग नक्की येणार, हे लक्षात ठेव. विनायक आभारासाठी हात जोडणार, तेवढ्यात हो फार आभार वगैरे मानायचा फालतूपणा करू नका, मार खाशील. चिन्मय घरी आला की काकूच्या हातचा शिरा खायला आम्ही सगळी गँग घरी येणार, हे लक्षात ठेव. अशी प्रेमळ धमकी अनुजने देतात. सगळे कॅबिनमध्ये हास्यात बुडाले. मैत्रीच्या अनोख्या नात्याचं हे असलं गेट टुगेदर डॉक्टर पाटील आणि हॉस्पिटल स्टाफ पहिल्यांदाच पाहत होता. तर मंडळी, या सर्व कथानकाचे, कथेचे सर्व अधिकार, सर्व हक्क हे लेखकांचे राखीव आहेत. आम्ही कुठल्याही पद्धतीचा हक्क, अधिकार काहीही याबद्दल सांगणार नाही. हा लेख वाचला, प्रचंड आवडला, हा तुमच्यापर्यंत पोहोचावा, याला प्रसिद्धी मिळावी या हेतूने तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो आहोत. या सर्व कथेचे, गोष्टीचे हक्क हे लेखकांचे राखीव आहेत. आम्ही कुठल्याही पद्धतीचा हक्क यावरती सांगत नाही.